आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील विविध तालुक्यातील एकशे आठ लोकांवर आता हद्दपार होण्याची टांगती तलवार राहणार आहे.
सोलापूर जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस प्रशासन आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीनं सातत्यानं प्रयत्न केले जातात. मात्र गुंडगिरी आणि समाजविघातक कृत्य करणाऱ्या लोकांची टोळी ही समाजात सक्रिय असते. अशाच जवळपास एकशे आठ लोकांनी कायदा आणि नियमांची सीमा पार केली आहे. या लोकांना जिल्ह्यातून हद्दपार करावं असा प्रस्ताव त्या त्या तालुक्यांच्या प्रांताधिकाऱ्याकडे आला असून लवकरच यावर आदेश होणार आहे. त्यामुळं आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील विविध तालुक्यांमधील एकशे आठ लोकांवर आता हद्दपार होण्याची टांगती तलवार राहणार आहे. संबंधित तालुका पोलीस ठाणे आणि उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांकडून अशा एकशे आठ लोकांचा प्रस्ताव प्रांताधिकाऱ्यांकडे पाठवण्यात आला आहे. तालुकानिहाय प्रस्ताव याप्रमाणे: उत्तर आणि बार्शी तालुका सव्वीस, दक्षिण आणि अक्कलकोट वीस, माढा आणि कुर्डुवाडी सात, पंढरपूर एकोणतीस, मंगळवेढा अकरा, माळशिरस आणि अकलूज पंधरा.